जय
श्रीराम.
महादेवी हाती त्वरित.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. महादेवी हाते त्वरित बिना वाचवी जीवे चित्त, ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
सर्वप्रथम गणपती बाप्पाला नमन करून, प्रभू श्री रामचंद्राला नमन करून, हनुमंतरायांना नमन करून, मायबाप श्रोते हो तुम्हा सगळ्यांना नमन करून, माझ्या वनवाशांना नमन करून. पण हे सर्व वनवासी लय लांब उभा केले होत, जवळ पाहिजे होते, असू द्या. आणि या ठिकाणी असणाऱ्या या रामायणाला सुरुवात झालेली आहे. काय नेहमी मारायचंय जे झोपले असतील त्यांना उठवा, कारण माझ्या हातून आज या ठिकाणी वाचणार नाही. काही जरी झालं तरी याचा विघात केल्याशिवाय राहणार नाही. काळनेमी ला हनुमंतराया काळनेमीला बोलू लागले, जय श्रीराम.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती, रणी जिंकवया कपिप्रती सातुपचित्ती मांडिला.
असं म्हणल्याबरोबर राक्षसाला सुद्धा राग आला. बळच उसना आणला, उसना आणि राग येऊन काय केलं, पुढे पुढे येऊ लागला आणि म्हणलं मी सुद्धा युद्ध करतोय, मी सुद्धा पराक्रमी. उसना उसना घेऊन कोण राक्षस.
ऐकोनी कपीचे उत्तर काळनेमी निशाचर, धरित विक्राळ शरीर तिव्यासुर भासत.
अहो, या राक्षसाला माहिती होतं काय करता येत नव्हतं, पण अकरा विक्राळ शिव्या धारण करायला येतो, त्याला मायावी शक्ती म्हणायचं. त्याला वाटलं हा वानर असा भेट नाही, मोठा होतो आणि याला बिया होतो, पण तुझा बाप आहे मुखात जय श्रीराम आहे. अकरा विक्राळ रूप धारण केलं, पुढे काय घडलं?
दशने वाढला उंच डोळ्याने पाच, माथांचे उभारले कच जैसे रक्षा शिवकाय.
त्यावेळेस त्यांनी अकरा विक्राळ रूप धारण केलं, अंगाचे केस उभा केलं, दहा योजने वर गेला, पाच योजने आड्याला वाढवा मारला आणि म्हणला बिया धावतो बिहा. आणि बिया धावून काय करतो म्हणला, यांच्याकडे बघतो असं म्हणून भीती लावू लागला. वनवासाने साहेबांनी सुद्धा भीती लावल्यावर म्हणली जय श्रीराम, ती म्हणली जाऊ दे.
आतही झाला समसमीत मासांचे चाकळे अंत, सगळी अशुद्धे निसळता जैसा भासत व्यासुर.
अहो त्याला आठ दाढा होत्या, आठ दाढामध्ये त्या ठिकाणी लाल लाल कळत होत्या. अहो ही राक्षस घाण खाणारी आणि घाण खाल्ल्यामुळं सगळ्या दाढात घाण होती. ज्याला मान आहे ती सुद्धा तसलीच आहे. किती आहे तिथं शोधून काढा आणि नसल्या तर उद्या सकाळ घाला, नाहीतर तुमची सुद्धा अवस्था कालनिमीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याला माळ घालायची त्याला आपल्याकडे फुकाट आहे. वाचा
भुवयांतरी मुळे खोला जैसे धगधगिता इंगळा, तैसे दिसती नेत्र गोळ विक्राळ कृती.
वा लाल भडक डोळा केलं, इंद्रासारखं, चुलीतल्या विस्तवासारखं लाल. आता विस्तवच राहिला नाही, सगळीकडे आला गॅस, खा कच्चे भाकरी आणि गॅस. अहो विस्तवासारखं लाल बुंद डोळा केलं आणि भीती दाखवू लागला. आणि मी काळनेमी आहे हनुमंता पुढं येऊन उभा राहिला.
जैसा मेघ गडगडिला तैसा निशाचरा गर्जिनला, कोलीत घेऊनी धाविनला हनुमंत दृष्टी लक्षुणी.
बघा त्या ठिकाणी उन्हात आम्हाला गरजायला लागलं, काळपा गरजत होत तसं गरजला आणि गरजून त्या ठिकाणी हातामध्ये कोलती घेतली आणि हनुमंता जवळ येऊन भीती लावायचं काम हा राक्षस, कारण त्याला वाटलं भीतीने कुलतीने पेणार आहे आणि भीड असं राक्षसाला वाटलं.
प्रताप देखुनी निशाचरी वेगी वाढला कपी केशरी, धाय जुने गगनांतरी उसळोनी दुरी चालिला.
वनसो जय श्रीराम चाप्या पुन्हा म्हणा. हो दहा योजन वाढला, दहा योजन आकाशात गेला आणि आकाशातून वर गेला हनुमंतराया काळनेमी खाली राहिला. थांबा मारायचा तर कधी पडायला लागले द्यायला लागले ती सुद्धा आकाशात गेला आणि वरून तो असणारा खाली काळनेमीला मारण्यासाठी तयार झाला.
जैसा तापला लोगोळा तैसा परतला गोळांगुळा, सवेग चालिला सगळा जैसा कल्लोळ अग्नीचा.
जसा भात्यात त्या ठिकाणी भाता लावला आणि ते लोकांनी त्या ठिकाणी लाल बुंद, किती लाल होता, इतका लाल बुंद होता त्याच्यासारखा लाल कुणाला होता येत नाही. तितका लाल हनुमंतराया आकाशात गेलाय, काळनेमीला खाली पुढे आणि लाल बुंद होऊन पुढे काय घडलं?
लक्षणीय निशाचर उडी घातली सत्वर, झाले शतचूर्ण.
शरीर कपिभार वरी पडता.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. श्रीराम. ज्याला हात त्यांनी वर करा, नसत्या त्यांनी खाली ठेवा.
या ठिकाणी श्रीराम श्रीराम.
जय श्रीराम. जय काळीचं शंभराहून अधिक तुकडा झालं. शंभरापेक्षा जास्त कुणी केलं? वानराने केलं. काय बघणं पुढं, कोण पुढं, कशाला? आता काय म्हणतोय ऐकायला.
या ठिकाणी आमचे राम आणि सीता जोडी या ठिकाणी आमच्या श्रोते मंडळाने त्यांना बक्षीस दिलं आहे. भाऊसाहेबराव शेळके शंभर रुपये आणि आमचे पोपटराव राजे भोसले अकराशे रुपये, निलेश राजे भोसले शंभर रुपये आणि रामदास एकार पाटील शंभर रुपये. जय श्रीराम.
जय श्रीराम. ही जी बक्षीस आलेलं आहे, ही माझं बक्षीस सकाळच्या प्रसादाला नाही, प्रसादामध्ये जमा करा आणि जय श्रीराम नावाने वाटा. ही जय श्रीराम एकटाच आहे, घेत बी नाही देत बी नाही. म्हणा एकदा जय श्रीराम.
धन्यवाद महाराज. सांगा भाऊ इथं विकास महाराज. चला मोहन महाराज.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. तरी राक्षसा दुर्बळी आक्रंदे तिथली आरळी कपी तुझी दसमेळी मी रांगोळी करीना.
वा! त्याचं शंभर तुकडं झालं, त्याचं तोंड मोकळं राहिलं. अंधी म्हणू लागला, ए वानरा, तुझं काय करील, तुझी राख रांगोळी करील. असं कोण म्हणतो? आपल्यातल्या स्त्रिया म्हणतात. पण इथं कोण म्हणलं? काळी म्हणला. गडी होता का बाई होता कोणास ठाऊक होता.
ऐसे बोला राक्षसा भूमी आदळा लाकर कशा निद उठिला बहुवसा पर्वते धनानीला.
आवाज आला, निदा उठला, डबल आवाज घोंडला. कोण आला, का आला, असा आवाज आला. गंधर्व झोपेतनं जाग झाले. कोण आला? तुझा बाप. जय श्रीराम.
ते उठोनिया ते सैरागावत पर्वती.
आवाज आला गंधर्वांना, जागे झाले आणि त्या ठिकाणी माळरान होत, जिकडे दिसून तिकडे पळायला लागले. कोण आलाय का आला? गंधर्वाला भीती वाटली, म्हणलं नक्की कोणतरी चोरी करायला.
जागे झाले सफल
जय श्रीराम.
पर्वतेंद्र शोभते.
ओ जागे झाले, हातात शस्त्रास्त्र घेतले, हा म्हणू लागले, चला पळा चला, कोणतरी आलेला आहे. असा आवाज करून गंधर्व शस्त्रास्त्र हातामध्ये घेऊन युद्धाला निघाले.
तव देखिला कपी केसरी भवता वेळीला समय वर्षताती शस्त्रास्त्री निशी माझी चोरी केली करी.
म्हणली तेव्हा पहिला कपी केसरी, अहो त्याच्या मुखात राम नाम होत, रात्रंदिवस जय श्रीराम म्हणत होता. त्या हनुमंताला पाहिलं, येडा घातला, सगळ्या कडेने सगळी गोळा झाली आणि म्हणू लागले, ए हा कोणतरी आलेला आहे. असं गंधर्वानी मारुतीला येडा घातला.
तो कोण कैसा कोण आहे माझ्या रात्री कालश्री पर्वत सैरा विचरसी आज्ञा कोणाची पुसली.
नियम संस्कृतीचा असा आहे, कीर्तनाला गेल्या आडवत्या पण चोराला अडवीत नाही. बघा चोराला कवा अडवलाय का? पुतीला जाऊ द्या, कीर्तनाला जाऊ द्या, आडवत्या. त्यामुळं त्याला म्हणू लागली निशाचरा, निशाचर म्हणू लागली. ए निशा म्हणजे एवढ्या निम्या रात्रीचं, एवढ्या अंधाराचं तू कोण आहे, का आला, कशामुळे आला, तुझं काय काम आहे, कुणी विचारलं? या ठिकाणी गंधर्वाने विचारलं.
निशी मदनांदरी तू विचारसी गिरिशिखरी पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पडिला.
म्हणली मगा लय मोठा होता, आवाज बरोबर होता. आणि या त्या ठिकाणी कुणी पाडलं, कोण पडलं, त्याचा आवाज एवढा झाला होता, धरणी सुद्धा हादरली. मग असा कुणी पाडला, कवा पाडला आणि कुणाला पाडलं, ह्याला बी मागाचा आवाजाचं असा प्रश्न हनुमंताला गंधर्वांनी विचारला.
तस्करा होया सर्वथा.
त्यातली म्हणू लागली, जरा बांधा, एवढ्या निवेदन चाललाय, याला जरा बांधा, काय आहे, कोण आहे हा असणारा कोणतरी चोर दिसतोय, काय बघता, हात पाय बांधा. नुसती म्हणत होती, पुढे कोणच येईना.
ऐसा करीते कल्लोळ, मिळाले स्वभाव ते सकळ, ते देखोनी गोळांगुळ, मधुर बोल बोलता.
बघा त्यावेळेस इतक्या मोठा हात पाय बांधा, धरा धरा, तरी सुद्धा माझा हनुमंतराया मधुर गोड बोलला.
हॅलो,
काय म्हणला, ए अशी भांडणं करायची नाही, त्यांना गोड बोलायचं, कसं बोलायचं गोपाळ सर सांगते. झालेली सेवा मायबाप हो तुमच्या सगळ्यांच्या
धन्यवाद जय श्रीराम महाराज, धन्यवाद विकास महाराज. या ठिकाणी आमच्या श्रोत्याने रामदास ठिकाणी शंभर रुपये, निलेश राजे भोसले शंभर रुपये, संभाजी जाधव शंभर रुपये, काशीबाई दोनशे रुपये, उद्धव मांडरे शंभर रुपये आणि पांडुरंग शिंदे पाटील दोनशे रुपये अशा प्रकारचा वाचक सूचकांना बक्षीस आलेला आहे.
झालेली सेवा तुमच्या सगळ्यांच्या चरणी वर्णवासांच्या मायबाप स्वतः तुमच्या चरणांची सगळ्याची या ठिकाणी करतो. काय चुकलं असेल माझा बुद्धीचा दोष आहे आणि जे बरोबर होतं ते गुरुवारी हनुमंतरायाचं सगळी मागल्यापर्यंत म्हणा जय जय श्रीराम, जय श्रीराम.
यानंतर वाचकाची सेवा आदरणीय हरिभक्त परायण मोहन काका चौधरी महाराज करतील आणि त्यांना सूचक म्हणून आदरणीय हरिभक्त परायण कोठावळे सर असतील. त्यानंतर वाचकाच्या सेवेसाठी अंबादास भोसले, सूचक म्हणून देशमुख महाराज, पुन्हा मीरा काठवडे, कोंडीराम जाधव हे दोन वाचक आणि बाळासाहेब करकुटे सूचक.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करणी प्रारंभे डपावर तापतून तुझ्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी, राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला रामदासाला.
तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिर जी जी, गुरु चरणाला जिर जी जी. नमन माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, गुरु माऊलीला, राई आजीला, रखमाईला, पांडुरंगाला पांडुरंगाला. सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्याला मुक्कामी उमरड गावाला पूर्ण चढवणी शायरी साजाला. राम प्रभूच्या गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिर जी जी, गातो पवाड्याला जिर जी जी. जंबूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधाचे राजधानी, सुग्रीव राजा चूडामणी तये स्थानी नांदत राम राम.
या मातीची आम्ही लेकरे भिणार नाही मरणाला, सांगून गेला शाहीर कुणी अवघ्याच या विश्वाला. तीच आमची जात मराठी, मळवट भारी भवानीचा, पोत नाचून आम्ही नाचतो दिमाग आहे जबानीचा. श्रोते सज्जन मायबापो, प्रथमतः तुमच्या चरणावरती लीन होतो, रामकथेला सुरुवात करतो. कथेचं अनुसंधान इथपर्यंत येऊन ठेपलाय. चौदा हजार गंधर्वांनी माझ्या हनुमान बाप्पाला घेरलाय. प्रत्येक आपापल्या पद्धतीने हनुमंताला एक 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 प्रश्न विचारतोय. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं प्रामाणिकपणे हनुमंतराया काम करतोय. ऐका बाबांनो, तुमच्या मनाबद्दल, तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दलची शंकेची पाठ चुकली आहे, याचं समाधान मी करतोय. ऐका, जम्बूद्वीपाच्या दक्षिण टोकाला किष्किंधा नावाची नगरी आहे आणि त्या किष्किंधा नावाच्या नगरीमध्ये राजा सुग्रीव राज्य करतोय. हनुमान बाप्पा स्वतःची ओळख चौदा हजार गंधर्वांना मध्यरात्री द्रोणागिरी पर्वतावरती सांगतोय.
त्यासी सख्य श्रीरामाची स्वामी माझी श्रीरामाची तन अर्पिले भक्तीची, वानराची अति प्रेम राम राम.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका, माझं थोडस पुढे ऐकून घ्या. त्या असणाऱ्या सुग्रीव राजांचं मैत्री प्रेम असणाऱ्या प्रभू रामचंद्रांशी झालं. अठरा पंधरा वानरांचा भार आहे ना, तो अख्खा भार या सुग्रीव राजाला प्रभू रामचंद्रांच्या पायावरती घातला. त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. हनुमान बाप्पा कथा सांगतोय.
राम रावणा चरण, राम राम नाथे रण, युद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडीला राम राम.
ऐका गंधर्वांनो, राजा रावणाचं आणि प्रभू रामचंद्रांचं असणारं गंधर्व युद्ध झालं. त्या युद्धामध्ये राजा रावणाला कपट्यानं डाव साधला आणि येणारी असणारी आपल्या भागातून ब्रह्मशक्ती काढली. येणारी ब्रह्मशक्ती असणाऱ्या वास्तविक माता विभीषणाच्या अंगावरती सोडली होती. पण शरणागताचं रक्षण करणं सूर्यवंशी कुळाचं ब्रीद आहे, म्हणून असणाऱ्या लक्ष्मणाला विभीषणाला पाठीमागं घातलं आणि येणाऱ्या शक्तीचा खोकाच्या हृदयावरती स्वीकार केला. तीन शक्ती असताना लक्ष्मणाच्या हृदयामध्ये घुसली. त्या अवस्थेमध्ये लक्ष्मण रक्ताच्या थोरत पडला, शेवटच्या घटिका मोपला आणि म्हणून तर मी औषधी न्यायला इथपर्यंत आलोय. तुमच्या मनामध्ये जो गैरसमज झालाय, कृपया बाजूला करा. हनुमंतराय गंधर्वांना बोलतोय.
वाचवा सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी,
विघ्न न करावे.
विघ्न न करावे नमन तुम्हासी मी करीतो.
वा ऐका ना गंधर्वांनो, ऐका. एका बाजूला माझा स्वामी रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, शेवटच्या घटिका बघतोय. सुषेण नावाच्या वैद्याने याच्यावरती रामबाण उपाय म्हणून सांगितलं. काही अंतरावरती द्रोणागिरी पर्वताच्या पर्वतावरच्या औषधी जर तू घेऊन आला तर नक्कीच लक्ष्मण सावध झाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तर लक्ष्मणाला सावध करण्यासाठी औषधीच्या शोधात स्वामींनी माझी नियुक्ती केली. आणि म्हणून तर बदल दरवाजा मारत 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 मी इथपर्यंत आलोय. कृपया तुम्ही मला विघ्न करू नका. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय.
उदया येता गवाती प्राण सांडील उर्मिलापती,
म्हणून म्हणून
म्हणून या औषधी मध्ये रात्री नेऊन इच्छिती मी आलो.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका. खूप भयानक प्रसंग आमच्यावरती ओढावलाय. एकदा तर सूर्य उगवला, सूर्याची किरण जर असताना त्या ठिकाणी पडली तर गेल्या काही दिवस झाले त्याच्या सानिध्यात आम्ही गेल्या जातोय, त्याच्या अंगा खांद्यावरती आम्ही खेळतोय. ज्या स्वामीने आमच्यावरती पुत्रावर प्रेम केलंय त्या स्वामीचा आमचा भाऊ लखनभैया मात्र आम्हाला सोडून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तर मध्यरात्री औषधी न्यायला मी द्रोणागिरी पर्वतावरती आलोय. कृपया मला माझा मार्ग मोकळा करून द्या. गंधर्वांना हनुमंत बाप्पा बोलतोय.
सुग्रीव सहित वानर
झाले झाले
सकल श्रीरामाचे किंकर,
काय नाव?
माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
ऐका ना गंधर्वांनो, सुग्रीवा सगळ्यात अठरा पन्नास वानरांचा जो भार होता ना आमच्याकडं, रिपी टिपी रिपी टिपी रिपी टिपी जी वानरं होती ना, ती सगळी वानरं माझ्या सुग्रीव राजाला रामचंद्रांच्या पायावरती घातलेली आहे. आणि तुमच्या मनामध्ये शंका आहे की या देहाला नाव काय? ऐका ना, त्या अठरा पन्नास वानरांमधला एक सर्वसामान्य वानर मी हनुमान आहे. या देहाला नाव हनुमंतराय आहे. हनुमंत बाप्पा स्वतःचा इतिहास गंधर्वापाशी मध्यरात्री द्रोणागिरी पर्वतावरती सांगतोय.
स्वामी कार्य साधित पूर्ण, सर्वत करू नये विघ्न, पुढीलासी करीता छळणे, श्री रघुनंदन क्षोभेला.
पुढे ऐका ना गंधर्वांनो, ऐका. एका स्वामींचं कार्य घेऊन मी इथपर्यंत आलोय. माझ्या धन्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी.
टाकली आहे. आणि आतापर्यंत इतिहास सांगतो, आतापर्यंत पुराण सांगतो, आतापर्यंत शास्त्र सांगतो, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य. अहो मी एका चांगल्या कामाला आलोय, वास्तविक पाहता तुम्ही याला मदत मला करायला पाहिजे, त्या औषधी शोधण्यासाठी तुम्ही मला या ठिकाणी मदत करायला पाहिजे. पण समजा दुर्दैवानं घातलीय भय नरकाजाने या कामामध्ये जर कुणी आडकाठी आणली, स्वामीच्या कार्यामध्ये जर कुणी हाणून पडायचा प्रयत्न केला तर नक्कीच नरकाच्या यातना त्यांना भोगावे लागतील. त्याच्यामुळे कृपया मला माझा मार्ग मोकळा करून द्या. हनुमंतराय गंधर्वांना बोलतोय.
ऐसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले भारी.
कपी गंधर्व केवढी
केवडी राम सुग्रीवाची थोरी औषधी रात्री निवाला.
मध्यरात्री हे सगळं बोलून गंधर्वाने तुमच्यासारखं शांत चित्तानं ऐकून घेतलं आणि बारकं गंधर्व लगा लागा मला बघा म्हणून पुढे आलं. वार पट्ट्या वा मानलं गड्या तुला नाव मात्र प्रभू रामचंद्रांचं सांगतो, स्वामी त्यांना म्हणतो, त्यांचा भक्त म्हणून घेतो आणि मध्यरात्री औषधी खोराला पर्वतावरती येतो. कुठल्या गात्यात बसतंय जरा खबर कोणती
सकळ सैन्य सरसावले मारवया सीत झाले.
गदा
गदा परिघ तिखट भाले वर्ष लागले समकाळे.
हा सगळ्या सैन्याच्या होत्या सगळं असताना सरसावले. प्रत्येकाला आपापला शस्त्र हातामध्ये घेतलं. एकटाच असताना हनुमंताला अटॅच केला. चौबाजूने गंधर्व बाप्पा गंधर्वाने माझा हनुमंत बाप्पा असताना वेळलेला आहे. त्यावेळेस असताना सगळ्यांनी एकदाच त्याच्यावरती अटॅच करावा आणि याला संपवावं असा भाव गंधर्वांचा आला.
चौपासी धावती सैरा होत गंधर्व आनंदरा आकळावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
चौबाजूला चौकून असताना गंधर्व आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये आपापला शस्त्र आहे. प्रत्येकाला हनुमंताला असताना टार्गेट केलंय. काहीही झालं तरी वानरीचा आपण आकळायचं, इथं त्याला संपवायचं, हा भाव असणारा गंधर्वांचा आहे.
गंधर्व मिळले चौदा सहस्र एकला एक कपिंद्र
योद्धा!
योधा चढेला दुर्धर करू संहारे आदरीला.
चौदा हजार गंधर्व चौबाजूला प्रत्येकाला आपापल्या हातामध्ये शस्त्रास्त्र घेऊन हनुमंताला असताना अटॅच करतोय. एका बाजूला माझा हनुमंतराय एकटाच आहे. हनुमंताची तळप आहे, मोठ्या गेली, लहान मुलगा झाला. आता यांच्याकडे बघतो हनुमान
रूप वाढला दारुण रोम खडकाची संपूर्ण भयानक दिसे चिन्ह कपिंद्र दान खबरेला राम राम.
हनुमंताची तळप आहे, मोठ्या गेली, लहान मुलगा झाला, उंच वाला ह्यांच्यात
एक मुष्टिकाचे मारली एक दात तळी दगडी उन्म्याच्या पुच्ची बांधिले मग आपटीले खडकेची राम राम.
एक मुठीला मारलं, एक दाताखाली घेतलं, बाकीचे शब्द पुन्हा एक धन दिसलं आता कुणी कुणी
एकाची वेळे सत्वर मागले चौदा राम नाम बुकार विजयी कपींद्र स्वय झाला रे राम राम.
असणारे चौदा हजार रावणाचा भूमिका केला हनुमान जिंकला.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण कलिकाळ स्वये आपण नित्य नमन त्यासी करी.
ग्रंथकर्ते म्हणतात की ज्याच्या मुखामध्ये राम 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 ओनली फॉर राम आहे ना, त्याच्या पुढे कलिकाळ सुद्धा असताना नतमस्तक होत आहे, काय सुद्धा त्याच्या अस्त्रावर तांगल घालताय. आता हा राम नामाचा खुराक खाल्लेला माझा हनुमान त्या चौदा हजार गंधर्वांचा कथा काढून तिथं विजयी झाला आणि मुख्य जबाबदारीच्या शोधार्थ हनुमान बाप्पा द्रोणागिरी पर्वतावरती गेला.
ऐसा नामधारक वीरे
विजयी
विजयी झाला कपिंद्रे नामे गर्जोनी सत्वर औषधी बार पाहतसे.
असा राम नामाचा खुराक खाल्लेला माझा हनुमंतराय असताना विजय झाला. जी जबाबदारी आपल्यावरती भरली टाकली आहे त्या कामासाठी आपण द्रोणागिरी पर्वतावरती आलोय. जे काम आपल्यावरती झाल्यानंतर पार पडायचंय ते मुख्य काम माझ्या हनुमंतरायाने असताना निवडलं. औषधीचा शोध घेण्यासाठी हनुमंतराया त्या द्रोणागिरी पर्वतावरती इकडे तिकडे इकडे तिकडे त्या औषधीचा शोध घ्यायला लागला. इथपर्यंत कथानक ग्रंथकर्त्यांनी सांगितलं. धन्यवाद.
धन्यवाद.